धन्य धन्य हे वसुमती, हिचा महिमा सांगो किती, प्राणी मात्र तितुके राहती तिच्या आधारे. मित्रांनो, सहा ऋतूंचे सहा सोहळे साजरे करणारी आपली वसुंधरा ही विविध रूपे नटलेली असली तरी वर्षा ऋतूत हिचे सौंदर्य मात्र अधिकच भाळते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durganchi Disha. आता आपण आलेलो आहोत असंख्य जलप्रपातांच्या ताम्हिणी घाटात. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये असलेले निसर्गरम्य ठिकाण म्हणजे ताम्हिणी घाट. पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्य भरभरून अनुभवायचे असेल तर ताम्हिणी घाटाला आवर्जून भेट द्या. पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव यांना जोडणाऱ्या या घाटामध्ये निसर्ग मुक्तहस्तपणे आपल्या रंगांची उधळण करत असतो. मित्रांनो, पाऊस सुरू झाला की आपल्याला भटकंतीचे वेध लागतात, मग आपल्या पायांनाही गती येते. पावसाळ्यामध्ये सहलींपासून ते डोंगर दऱ्यातील पदभ्रमंतीपर्यंत विविध मोहिमांना उधाण येते. पण याच ओल्या चिंब वाटांवर मग एका पाठोपाठ अपघाताच्या बातम्याही कानी ऐकू येतात. उत्साहाचे बळ पुरवणाऱ्या या वर्षाभ्रमंतीला संयमाचे आणि सावधानतेचे पाऊलही हवे. म्हणून पावसाळ्यात भटका, पण काही गोष्टी जरूर लक्षात ठेवा. आपण ज्या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणाची व्यवस्थित माहिती घ्या. अज्ञात ठिकाणी अनुभवी मार्गदर्शक किंवा माहिती पुस्तक सोबत घेऊनच जा. बऱ्याचदा धबधब्याच्या पाण्याचा वेग किती आहे आणि खोलीचा अंदाज आला नाही तर अनेकदा वाहून जाण्याच्याही घटना घडतात. त्यामुळे उगाच सेल्फी आणि रील्ससाठी नको ते धाडस करू नका. धबधब्यांमध्ये मनसोक्त भिजा, परंतु या पाण्याबरोबर छोटे मोठे दगड अंगावर पडूनही अपघात झालेले आहेत, त्यामुळे इकडे सुद्धा लक्ष द्या. ट्रेकिंग करताना पायामध्ये कापडी किंवा स्पोर्ट्सचे शूज घालावेत. चप्पल आणि सँडलवर ट्रेक करू नये, कारण पाय घसरला तर अपघात होऊ शकतो. त्यामुळे काळजी घेऊन मनसोक्त जगा, कारण सावधानता आणि संयम हा असलाच पाहिजे. आणखी एक महत्त्वाचं, सह्याद्री आणि निसर्ग यांच्या विरोधात जाऊ नका. बाकी देवबाप्पा आहेच.
सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर बहरलेल्या निसर्गाचा आविष्कार बघताना अशा अनेक प्रपातांचे विहंगमय दर्शन घडते. यासाठी प्रत्येक धबधब्याखाली भिजून धिंगाणा घालायची गरज नसते. काही स्थानांचे नुसते दर्शनही नेत्र सुखद असते. फक्त ते अनुभवण्याचा समंजसपणा व निसर्गाच्या या अप्रूपाकडे बघण्याची डोळस वृत्ती असायला हवी. ताम्हिणी घाटामध्ये सह्याद्री मंडळाच्या अंगाखांद्यावरून कोसळणारे हे धबधबे पाहताना आपल्याला समर्थांच्या काही ओळी आठवल्याशिवाय राहत नाही. भूमंडळी धावे नीर, नाना ध्वनी त्या सुंदर, धबाबा धबाबा थोर, रिचवती धारा. मित्रांनो, मेघांचे किरीट मस्तकी धारण करून शैलमाला सुशोभित होतात आणि त्यांच्या अंगाखांद्यावरून वाहणाऱ्या धारा आपणास आकर्षित करतात. पर्वत कड्यावरून अवखळपणे कोसळणाऱ्या या प्रपातांचा घनगंभीर नाद दऱ्याखोऱ्यांमधून घुमू लागतो आणि अशाच काही प्रपातांच्या दर्शनासाठी आपण आतुर होऊन घराचा उंबरा ओलांडतो. काय मग घराचा उंबरा ओलांडून तुम्हीही येताय ना या ताम्हिणी घाटात?
मित्रांनो, पावसाळा चैतन्याने भारलेला आहे, विविधतेने नटलेला आहे. त्याचे स्वागत करत त्याची अनेक गुपिते शोधत या ओल्या वाटा आणि हिरव्या डोंगरांवरून जरूर जा. असंख्य धबधब्यांमध्ये मनसोक्त भिजा, पण आधी सांगितलेला धोक्याचा आणि सावधतेचा थोडा विचार करा. आपल्या उत्साहाला थोडी संयमाची जोड द्या आणि निसर्गाचे सर्व नियम पाळून घरी मात्र सुखरूप परत जा. चला तर मग भेटूया आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमचा अभिप्राय कळवा. धन्यवाद.